सर्वांना नमस्कार. मास्टर विशाल सर या यूट्यूब चॅनलवरती आपलं सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. खूप महत्त्वाचा विषय आहे, जसं की मैदानी चाचण्या पुढे गेलेल्या आहेत त्या अपडेट मी देतोय. त्याबरोबर मुंबई पोलीस, रायगड पोलीस आणि इतर पोलीस भरतीमध्ये जे काही सर्व अपडेट आहेत त्या लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचं काम आपला चॅनल करत आहे. त्याचबरोबर बावीस प्रश्नपत्रिका संच आपल्या टेलिग्राम चॅनलवर दिलेला आहे, तो तुम्ही जाऊन सोडवायचा आहे, जेणेकरून चौदा जुलैला जी लेखी परीक्षा होणार आहे त्याला तुम्हाला खूप महत्त्वाचा विषय किंवा त्या भरती त्या लेखीसाठी तुम्हाला खूप फायदा होणार आहे याची नोंद घ्यायची आहे. कमीत कमी पेपर पॅटर्न कसा येईल याचा एक अंदाज तुम्हाला शंभर टक्के येणार आहे. कोणाला जर हवे असेल परत एकदा तर टेलिग्राम चॅनल लवकरात लवकर जॉईन करायचा आहे. त्यासाठी पहिला चॅनल सबस्क्राईब करा आणि खाली टेलिग्राम चॅनलची लिंक दिलेली आहे डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये, ते जाऊन जॉईन करायचे आहे. सो अशा पद्धतीनं खूप महत्त्वाची अपडेट आहे नवी मुंबई पोलीस भरतीसाठी. जे काही एस आर पी एफचं ग्राउंड आहे ते तब्बल सहा दिवस पुढे गेलेलं आहे. पुढच्या सहा दिवसाचे डेटच चेंज झालेले आहेत. त्या डेट चेंजबद्दल एक परिपत्रक जारी झालेलं आहे, नवी मुंबई एस आर पी एफचं आहे. सो खूप महत्त्वाचा विषय, गट क्रमांक अकराचा नवी मुंबईचं जे काही अपडेट आहे ते तुमच्यापर्यंत आता मी सांगणार आहे. परिपत्रकसुद्धा आलेलं आहे, याची नोंद घ्यायची आहे. सो विषय बघूयात. सन दोन हजार बावीस तेवीस सशस्त्र पोलीस शिपाई भरती अति अतिपर्जन्यवृष्टीमुळे मैदानी चाचणी सुधारित दिनांक मिळण्याबाबत सांगितलेलं आहे. जे काही पावसाचा आता सुद्धा मुंबईमध्ये बसून चालू आहे व्हिडिओ आणि बाहेर पाऊस मोठ्या प्रमाणात चालू आहे. सो अशा पद्धतीनं जे काही पेपरच्या किंवा जे काही मैदानी चाचणी आहेत त्याच्या डेट पुढे गेलेल्या आहेत त्या पूर्ण डेट आपण सविस्तर बघणार आहोत. उपरोक्त संदर्भित विषयान्वये सविनय सादर करण्यात येते की राज्य राखीव पोलीस बल गट क्रमांक अकरा नवी मुंबई कार्यालयाचे आस्थापनेवरील सशस्त्र पोलीस शिपाई भरती दोन हजार बावीस तेवीस प्रक्रिया सुरू आहे. पावसाळी वातावरणामुळे मैदानी परिस्थिती पाहता मैदान चाचणी घेणे शक्य नाही म्हणून सरळ सरळ परिपत्रकामध्ये सांगितलेलं आहे. त्याचबरोबर उपरोक्त नैसर्गिक व तांत्रिक अडचणीमुळे खालीलप्रमाणे यापूर्वीची मैदानी चाचणी वेळापत्रकात बदल करण्यात आला असून शारीरिक चाचणीचे सुधारित वेळापत्रक खालीलप्रमाणे निश्चित करण्यात आलेले आहे. कारण दिलं आहे पावसाचं आणि पाऊस असल्यामुळं हे जे काही मैदानी आहे त्यामुळं ते ग्राउंड घेणं शक्य नाही असं सरळ सरळ सांगितलेलं आहे. त्यांनी जुन्या डेट आणि नवीन डेट दिलेले आहेत, ते आपण दोन्ही पण तुम्हाला सांगणार आहोत. दिनांक दहा तारखेचं कॅन्सल झालेलं ग्राउंड अठरा तारखेला होणार आहे. दहा जुलैचं अठरा जुलैला होईल. त्याच पद्धतीनं अकरा जुलैचं दिनांक एकोणीस जुलैला होणार. बारा जुलैचं दिनांक वीस जुलैला होणार. नंतर तेरा जुलैचं दिनांक बावीस जुलैला होणार. तेरा जुलैचं बावीस जुलैला होणार. नंतर पंधरा जुलैचं तेवीस जुलैला होणार. पंधरा जुलैचं तेवीस जुलैला होणार, सोळा जुलैचं चोवीस जुलैला ग्राउंड होणार आहे. परत सांगतोय, दहा तारखेचं अठरा तारखेला, अकरा तारखेचं एकोणीस तारखेला, बारा तारखेचं वीस तारखेला, तेरा तारखेचं बावीस तारखेला, पंधरा तारखेचं तेवीस तारखेला आणि सोळा तारखेचं चोवीस तारखेला तुमचं फिजिकल आहे ते फिजिकल होणार आहे. आता याच्या पुढे जाऊन महत्त्वाचा विषय असा की अठरा तारखेला ज्यांचं ग्राउंड होणार ते सगळे दोन हजार दोनशे पंचवीस सर्वसाधारण खेळाडू होणार आहे, तेवढं लक्षात ठेवायचं. अठरा जुलैला वन एट अठरा जुलैला दोन हजार दोनशे पंचवीस सर्वसाधारण खेळाडूंचं जे काही फिजिकल आहे ते होणार आहे. एकोणीस जुलैला दोनशे एकतीस माजी सैनिकांचं फिजिकल होणार आहे, म्हणजे समांतर आरक्षण जे राहिलेत ते होणार आहेत थोडक्यात. त्याचबरोबर वीस जुलैला शनिवारी आहे, त्यावेळी छाती व उंचीमध्ये पात्र ठरलेले सहाशे उमेदवार, म्हणजे जे अगोदर कॅन्सल झालेले होते, छाती एक दिवस अगोदर ग्राउंड कॅन्सल झालं होतं, त्यांचं फक्त छाती आणि उंचीमध्ये पात्र ठरलेले उमेदवार त्यांचं होईल. त्यानंतर बावीस जुलैला सोमवार आहे, त्यावेळी एक हजार उमेदवारांचं फिजिकल होणार आहे. त्यानंतर तेवीस जुलैला मंगळवार आहे, त्यावेळी दोन हजार मुलांचं फिजिकल होणार आहे. त्यानंतर चोवीस जुलैला छाती व उंचीमध्ये पात्र ठरलेल्या सहाशे सहा उमेदवारांचं काय होणार आहे, फिजिकल होणार आहे, याची नोंद घ्यायची आहे म्हणून त्यांनी सांगितलेलं आहे. विक्रम साळी म्हणून आहेत समादेशक तथा भरती प्रमुख आहेत, राज्य राखीव पोलीस बल क्र बल गट क्रमांक अकरा नवी मुंबईचं हे आहे समादेशक, त्यांनी हे परिपत्रक काढलेलं आहे. एकंदरीत तब्बल सहा दिवस ग्राउंड पुढे गेलेला आहे, म्हणजे पाऊस किती पडला असेल विचार करू शकताय. हा झाला नवी मुंबईचा विषय. आता मुंबईचा विषय आपण नंतरच्या व्हिडिओमध्ये बघूयात, आणि मुंबईची उत्सुकता सगळ्यांनाच लागलेली आहे. सो खूप महत्त्वाची अपडेट तुम्हाला द्यायची होती की Navi Mumbai S R P F गट क्रमांक अकराचं जे ग्राउंड आहे ते तब्बल सहा दिवस पुढे गेलेलं आहे. त्याचबरोबर त्यांचे जे ग्राउंड आहेत त्याच्यामध्ये काही माजी सैनिक आहेत, काही स्पोर्ट्स पर्सन आहेत, काही याच्या आधी छाती उंचीमध्ये पात्र ठरलेले उमेदवार आहेत. अशा पद्धतीने एकंदरीत हे जे ग्राउंड आहे ते ग्राउंड पुढे गेलेले आहे, याची नोंद घ्यायची आहे. खूप महत्त्वाची अपडेट तुमच्यापर्यंत दिलेली आहे. अशीच जी काही नवीन नवीन अपडेट आहेत ते तुमच्यापर्यंत लवकरात लवकर देणार आहे, त्यामुळे पटकन चॅनल सबस्क्राईब करायचं आहे. त्याचबरोबर एक महत्त्वाचा अपडेट म्हणजे पोलीस भरती ड्रायव्हरचं लेखी परीक्षा चौदा जुलैला आहे, तर त्या ड्रायव्हरला जे क्वेश्चन येणार आहे ते बुक ड्रायव्हरसाठी क्वेश्चन जे येणार आहे ते बुक आहे नववीचं, ते पी डी एफमध्ये आहे, एकच पी डी एफ आहे, ती सुद्धा आपल्या टेलिग्राम चॅनल टाकलेली आहे, ती सुद्धा तुम्ही इन फ्रीमध्ये घ्यायचं आहे, डाउनलोड करायचं आणि अभ्यास करायचा आहे. अशा पद्धतीनं ते कायदे वगैरे किंवा नियम वगैरे आहेत, जे आर टी ओचे नियम असतात, चिन्हे वगैरे असतात, ती सगळी इन्फॉर्मेशन त्या बुकमधले आहे, तेच प्रश्न त्याच बुकमधले येतील याची नोंद घ्यायची आहे, समजलं. ती सुद्धा आणि सोबत बावीस प्रश्न प्रश्नसंच जे आहेत, जे सात जुलैला पेपर झाले त्याची सुद्धा एक पी डी एफ पूर्ण बावीस प्रश्नसंच ज्याच्यामध्ये बावीसशे प्रश्न आहेत ती सगळी एकात कडून ती सुद्धा एक पी डी एफ आपल्या टेलिग्राम चॅनलला टाकलेली आहे. तो सुद्धा टेलिग्राम चॅनल लवकर लवकर जॉईन करा. त्यासाठी पहिली स्टेप आहे चॅनल सबस्क्राईब, दुसरी स्टेप आहे खाली यायचं ह्या व्हिडिओच्या खाली मोर नावाचा बटन आहे, त्याच्यावर क्लिक केलं की टेलिग्राम चॅनलची I D आहे. टेलिग्राम चॅनलच्या I डीवरती क्लिक केल्यानंतर तुम्ही आतमध्ये या, जॉईन बटन करा, संपला विषय. तुम्हाला सगळी इन्फॉर्मेशन आणि जी काही पी डी एफ पाहिजे असेल ते सगळी मिळून जाईल. ओके, सो सर्वांना मी शुभेच्छा देतोय. अशाच अपडेटसाठी आपल्या चॅनलला जोडून राहायचं आहे, त्यासाठी पहिला चॅनल सबस्क्राईब करायचं आहे. सो सर्वांना जे अपडेट दिलेले ते आवडले असेल तर एक लाईक द्या, जेणेकरून असेच सगळे अपडेट तुमच्यापर्यंत लवकरात लवकर घेऊन येण्याचा प्रयत्न मी करणार आहे. सो शेवटी सर्वांना शुभेच्छा देतोय आणि मी इथं थांबतोय. धन्यवाद.